जळगावच्या शाहूनगर भागात एम डी ड्रग्सची एका तरुणाकडून विक्री केली जात असल्याची माहिती जळगाव शहर पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी रात्री छापा टाकून कारवाई केली. एम डी ड्रग्स विक्री करणाऱ्या सरफराज जावेद भिस्ती या तरुणाला अटक करण्यात आली आहे. अटकेतील सरफराज जावेद भिस्ती याच्याकडून पाच लाख चौतीस हजार रुपये एवढ्या किमतीचे त्रेपन्न ग्राम चाळीस मिलीग्राम एवढे एम डी ड्रग्स हस्तगत करण्यात आले.
काल जळगाव शहरातील जळगाव शहर पोलीस स्टेशनमधील पोलीस हवालदार आनंद निकुम आणि प्रफुल्ल दांडे या दोन अंमलदारांना गोपनीय माहिती मिळाली होती की शाहूनगर परिसरामधील एक इसम हा एम डी ड्रगचा विक्री करतो. त्या अनुषंगाने स्थानिक पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी अनिल भवारी यांनी कार्यकारी दंडाधिकारी पंच यांच्या साहाय्याने जो संशयित इसम होता सरफराज जावेद भिस्ती शाहूनगर याच्या घरी तपासणी केली आणि त्या तपासणीमध्ये आपल्याला त्रेपन्न ग्रॅम चाळीस मिलीग्रॅम असं एम डी मॅफेड्रॉन हा अंमली पदार्थ मिळून आलेला आहे. त्याची किंमत सुमारे पाच लाख चौतीस हजार आहे. हा एम डी मिळाल्यानंतर शहर पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर चौसष्ट ऑब्लिक पंचवीस N D P S act कलम आठ ब एकवीस क बावीस आणि सत्तावीस या कलमान्वये त्या संबंधित इसम सरफराज जावेद भिस्ती याच्यावर गुन्हा दाखल केलेला असून त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि त्याला आता कोर्टामध्ये प्रोड्यूस करून पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे.
सर, हा जो आरोपी आहे याची पार्श्वभूमी काय आहे? याच्यावर काही गुन्हे दाखल ऑलरेडी आहे का?
याच्यावर या अगोदर आर्म ॲक्टचा एक गुन्हा दाखल आहे.
याच्यासोबत कोणी वरिष्ठ म्हणजे या हाय प्रोफाईलला कोणी आहे का? कुठं विकले जातं याची काही माहिती आहे?
आता या आरोपीला आम्ही ताब्यामध्ये घेतलेला असून त्याची पोलीस कस्टडी घेणार आहोत. हा आरोपी सदर एम डी मॅफेड्रॉन हे अंमली पदार्थ कुठून आणत होता किंवा हा कोणाकोणाला विक्री करत होता याचा तपास या कस्टडीमध्ये केला जाणार आहे.